नमस्कार, मी Doctor samadhan kale. Doctor samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे कॅल्शियम आणि विटॅमिन डी एकत्रित घ्यावे का? कॅल्शियम आणि विटॅमिन डी हे दोन्ही घटक मजबूत निरोगी हाडे टिकवण्यासाठी आवश्यक पोषक तत्वे आहेत. हाडाच्या आरोग्यात प्रत्येकाचे कार्य वेगळे असले तरी दोन्ही एकत्र घेतल्यास जास्त चांगले परिणाम मिळतात. कॅल्शियम हा एक खनिज घटक असून तो हाडांना रचना किंवा मजबूती देतो, तर व्हिटॅमिन डी हे जीवनसत्व असून ते हाडांच्या वाढीस मदत करते. साधारणपणे प्रौढांना दररोज एक हजार ते बाराशे मिलीग्रॅम कॅल्शियमची गरज असते, तर बहुतेक प्रौढांना दररोज सहाशे ते आठशे I you vitamin डीची आवश्यकता असते. वय, त्वचेचा रंग किंवा काही आरोग्य स्थिती याच्या आधारावर काहींना यापेक्षा अधिक लागू शकते. कॅल्शियम हाडांना त्याची रचना किंवा मजबूती देते. ते शरीराच्या इतर अनेक भागात देखील वापरले जाते. त्यामुळे जर आपण पुरेसे कॅल्शियम घेतले नाही तर शरीरात हाडांमधून कॅल्शियम खेचून घेऊ शकते आणि त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस किंवा फ्रॅक्चरचा धोका वाढतो. हाडांच्या आरोग्याच्या बाबतीत व्हिटॅमिन डीचे मुख्य कार्य म्हणजे आतड्या आतड्यामध्ये कॅल्शियमचे शोषण सुलभ करते. पुरेसे व्हिटॅमिन डी नसल्यास कॅल्शियम आपले नीट काम करू शकत नाही. त्यामुळे कॅल्शियम आणि ड जीवनसत्व एकत्र घेतल्यामुळे हाडे मजबूत करणारा लाभ अधिक मिळू शकतो. संशोधनानुसार व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम सप्लिमेंट एकत्र घेतल्यास हाडाच्या खनिज घनतेत वाढ होते आणि ते फक्त परिणाम फक्त काही घटकांची सप्लिमेंट घेतल्यापेक्षा अधिक चांगले असते. विशेषतः वयस्कर व्यक्ती आणि रजोनिवृत्ती झालेल्या महिलांना याची गरज अधिक असते. ॲक्टिव्हेटेड व्हिटॅमिन डी आतड्यातील रिसेप्टरला जोडते आणि अन्न आणि सप्लिमेंटमधून कॅल्शियम शरीरात शोषून घेऊन ची प्रक्रिया सुरू करते. शक्य असेल तर पोषक तत्वे अन्नातून घेणे हे नेहमीच सर्वोत्तम असते, कारण अन्नातील पोषक तत्वे शरीराला आणि सहज शोषता आणि वापरता येतात. यासाठी दुग्धजन्य पदार्थ, पालेभाज्या, हाडासह मासे, उदाहरणार्थ सार्डिन्स किंवा कॅनमध्ये मिळणारे सॅल्मन असे कॅल्शियमयुक्त अन्न अधिक प्रमाणात घेणे आवश्यक ठरते. तसेच मासे, अंडी, मशरूम आणि फोर्टिफाईड दूध हे व्हिटॅमिन डी युक्त घेणे महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी अन्नाचे स्रोत मर्यादित असून त्यातही कमी प्रमाणात हे जीवनसत्व असते. यामुळे लोकांना पुरेसे व्हिटॅमिन डी मिळावे म्हणून सप्लिमेंट घ्यावे लागते. खरे पाहता सूर्यप्रकाश शरीराला नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी तयार करण्यास मदत करते. मात्र खूप जास्त प्रखर सूर्यप्रकाश घेतल्यास त्वचा रोगासारखे इतर आरोग्य धोके उद्भवू शकतात. सबब सकाळच्या कोवळ्या उन्हात अर्धा तास थांबा. सप्लिमेंट घेण्यापूर्वी लक्षात ठेवणे की प्रौढांसाठी व्हिटॅमिन डीचे कमाल प्रमाण रोज चार हजार I you आहे आणि व्हिटॅमिन डी हे चरबी विरघळणे असल्यामुळे ते शरीरात साठू शकते आणि वेळोवेळी वाढू शकते. कोणतीही नवी सप्लिमेंट सुरू करण्यापूर्वी योग्य सल्ला घेणे आवश्यक आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.